पाहिजे. मी काल देवके या गावी गेलो होतो आणि देवके गावी गेल्यानंतर तिथे असाच मुलांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम सुरू होता आणि त्या ठिकाणी एक बारावी झालेली कन्या दिलगिरी व्यक्त करत होती की मला जर योग्य वेळी पोलीस भरती प्रशिक्षणचं मार्गदर्शन झालं असतं तर आज माझं वय निघून गेलंय, माझ्या तीन पोलीस भरती परीक्षा हुकल्या नसत्या. मी त्या मुलीला सांगितलं इथून पुढे तुझी एकही परीक्षा हुकणार नाही, याची गॅरंटी संतोष अबगुल घेतो. आणि त्याच ठिकाणी आमच्या रामदादा लवंड यांचा नंबर दिला, बोललो ह्या माणसाला सांगायचं संतोष अबगुल यांनी नंबर दिलाय, तुला पुण्याला जाऊन प्रशिक्षण मोफत, जेवणा खावण्याचे जे काय खर्च असेल तो संतोष अबगुल प्रतिष्ठान करतो. आणि येणाऱ्या काळात ती जर भगिनी पोलीस झाली तर माझा आपल्या तालुक्याचा विकास होईल, आपल्या जिल्ह्याचा विकास होईल. आणि ह्या ठिकाणी अनेक लहान बालकं आहेत, अनेक जिल्हा परिषदच्या शाळेत शिकणारे देखील मुलं आहेत. आणि विशेष करून तुम्ही जे नियोजन केलं ना, मायक्रो नियोजन केलं, म्हणजे ह्या गोष्टी देखील मी शिकलो. काय आपण काय केलं, एकीकडे मुंबईकरांचा केला किंवा सत्कार मुलांचा केला, आजूबाजूच्या स्पर्धेला गेला केला, आणि ह्या ठिकाणी आपल्या पूर्वजांपासून असलेली जी जिल्हा परिषदेची शाळा आहे ती टिकवण्यासाठी जे आपल्या गावातले जे पालक आहेत त्यांच्या मुलांचा केला, त्यांच्या पालकांना देखील कुठेतरी बरं वाटेल की आम्ही आज कुठेतरी वाघिवणे गावासाठी चांगलं करतो. आम्ही जी पूर्वीपासून आमच्या, आता तुम्ही ती शाळा आणण्यासाठी काय मेहनत केली असेल देवालाच माहिती, पण तो जो प्रयत्न तुम्ही चालू ठेवलाय त्याला खरोखरच म्हणजे मानलं पाहिजे तुम्हाला. आणि हे फक्त वाघिवणे गाव आणि आपलं श्रम साकवलं सेवा संस्थाच करू शकतो.